नमस्कार मित्रांनो, मी Pravin Ahire तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अतिशय महत्त्वाची माहिती पाहणार आहोत, ती म्हणजे अशी आरोग्य विभाग भरती दोन हजार वीस संबंधित एक महत्त्वाची अपडेट मित्रांनो मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ती म्हणजे अशी, बघा मित्रांनो, लिस्ट फिक्स या तारखेला जाहीर होणार, ऑफिशियल तारीख जाहीर. तर बघा मित्रांनो, ह्याबाबत आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला महत्त्वाची सूचना अशी आहे, जर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला आत्ताच लाईक करून घ्या आणि जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला जी बेल आयकॉन येते तिला ऑलवर प्रेस करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर मिळत राहील आणि कुठल्याही प्रकारचे अपडेट्स तुमच्याकडनं मिस होणार नाही आहेत. तर बघा मित्रांनो, आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तर मित्रांनो बघा, तुम्हाला ह्या ठिकाणी पाहायला मिळेल लिस्ट फिक्स या तारखेला लागणार अशा प्रकारचे मला मित्रांनो बघा कमेंट्स आल्या होत्या. त्यानंतर बघा, खूप विद्यार्थ्यांनी मला कमेंट्स केले होते की सर आरोग्य विभाग भरतीबाबत काहीतरी अपडेट द्या, आरोग्य विभाग भरतीबाबत काही अपडेट आलेला आहे का, किंवा मग आरोग्य विभाग भरतीची लिस्ट कधी जाहीर होणार याबाबत काही अपडेट द्या आणि ऑफिशियल तारीखसुद्धा सांगा की ऑफिशियल तारीख कोणती आहे की त्या तारखेला लिस्ट जाहीर होणार. त्याबाबतही विद्यार्थ्यांनी प्रश्न विचारले होते. त्यानंतर विद्यार्थ्यांनी असेही प्रश्न विचारले होते की सर लिस्ट कोणत्या प्रकारे बनवली जाणार. त्यानंतर बघा, एक फॉर्म्युला आता मागे व्हायरल झाला होता जरा, तो म्हणजे असा होता की सत्तर प्लस ट्वेंटी प्लस टेनचा फॉर्म्युला, असा तो फॉर्म्युला होता. तर बघा मित्रांनो, ह्या फॉर्म्युल्याबाबत मला काही माहिती मिळालेली नाही आहे आणि तुम्हाला मिळाली असेल तर उत्तम आहे, परंतु आरोग्य विभागामार्फत अजूनही कुठलीही ऑफिशियलरित्या कुठलीही माहिती प्रदर्शित करण्यात आलेली नाही आहे की कुठल्या प्रकारे लिस्ट ही बनवण्यात आलेली आहे किंवा कुठल्या प्रकारे ती लिस्ट बनवून जाहीर केली जाणार याबाबत काही त्यांनी सांगितलेलं नाही आहे, कोणत्या कोणत्या क्वालिफिकेशननुसार जाहीर करणार आहेत. परंतु त्यांनी एवढं सांगितलेलं आहे की पदानुसार जी क्वालिफिकेशन आवश्यक आहे त्यानुसार जाहिरात म्हणजेच लिस्ट बनवण्यात आलेली आहे आणि त्यानुसार ती लवकरच प्रदर्शित होईल, अशा प्रकारची माहिती मला मिळालेली होती. आता बघा मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळेल लिस्ट तयार आहे, बनवून लिस्ट तयार आहे, परंतु सतरा हजार जागांसाठीची जी लिस्ट आहे ती बनवून तयार आहे, परंतु मित्रांनो ती जाहीर करण्यासाठी त्यांना बघा अडथळा काय निर्माण होतोय ते म्हणजे असं की तुम्ही दोन हजार एकोणावीसमध्ये जे अर्ज केलेले आहेत एस सी बी सी प्रवर्गामधून, तर त्या विद्यार्थ्यांसाठी ते जरा थांबलेले आहेत की त्या विद्यार्थ्यांना कोणत्या कॅटेगरीमध्ये ट्रान्सफर करावं किंवा कोणत्या कॅटेगरीमधून ते जागा भरल्या जाव्यात यासाठी ते थांबलेले आहेत. मित्रांनो, सत्तावीस तारखेला मराठा आरक्षणाची सुनावणी होणार होती आणि ती सुनावणी झाली नाही. चार आठवडे पुढे सुनावणी ढकलण्यात आलेली आहे आणि चार आठवड्यानंतर म्हणजेच नोव्हेंबरच्या एंडिंगमध्ये ती सुनावणी होणार आहे. तर ह्या नोव्हेंबरच्या एंडिंगला ती सुनावणी झाल्यानंतर जर मराठा आरक्षणावरची स्थगिती उठवली गेली तर मित्रांनो, लिस्ट लावण्यास काहीही हरकत राहणार नाही आहे, कारण दोन हजार एकोणीसमध्ये तुम्ही ए सी बी सी प्रवर्गामधून अर्ज केलेले आहेत आणि ते ह्यावेळेस ए सी बी सी प्रवर्गाच्या जागा भरण्यासाठी कुठलीही अडचण त्यांना त्या ठिकाणी राहणार नाही आहे. परंतु मित्रांनो, आता स्थगिती असल्या कारणास्तव त्यांना ती लिस्ट प्रदर्शित करण्यात येत नाही, करता येत नाही आहे. कारण बघा, ए सी बी सी प्रवर्गाचं जे आरक्षण आहे त्यात स्थगिती मिळालेली आहे दोन हजार एकवीस पर्यंत, मार्च दोन हजार एकवीसपर्यंत, आणि त्या कारणास्तव ते लिस्ट प्रदर्शित करत नाही आहे. जसं नोव्हेंबर म्हणजे आता एंडिंगला ज्यावेळेस सुनावणी होईल त्यावेळेस जर स्थगिती उठवली गेली तर लिस्ट प्रदर्शित करण्यास त्यांना काहीही हरकत राहणार नाही आहे. आता राहिला विषय की तारीख जाहीर झाली किंवा ऑफिशियल तारीख आलेली आहे का, तर बघा मित्रांनो, ऑफिशियलरित्या कुठलीही तारीख त्यांनी सांगितलेली नाही आहे, कुठलीही तारीख त्यांनी जाहीर केलेली नाही आहे. आणि मी तुम्हाला सांगून देतो, मराठा आरक्षणाचा जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत लिस्ट लागेल याबाबत काहीच शंका नाही आहे, लिस्ट लागणार नाही आहे मित्रांनो. कारण बघा, जोपर्यंत मराठा आरक्षणाचा निर्णय होत नाही तोपर्यंत लिस्ट लागणार नाही आहे. आता तारीखेबाबत तारीख कुठलीही अजून जाहीर झालेली नाही आहे, कुठलीही तारीख ऑफिशियलरित्या आरोग्य विभागामार्फत जाहीर करण्यात आलेली नाही आहे. परंतु त्यांनी एवढं सांगितलेलं आहे की लिस्ट बनून तयार आहे, परंतु ती त्यांनी अजून टाकलेली नाही आहे वेबसाईटला. त्याचं कारणही मी तुम्हाला अगोदरच सांगितलेलं आहे की मराठा आरक्षणाचा विषय हा लांबणीवर आहे आणि त्या कारणास्तव ती लिस्ट अजून प्रदर्शित करण्यात आलेली नाही आहे. तर मराठा आरक्षणाचा जसाच तो निकाल मार्गी लागेल तसेच ते लिस्टसुद्धा लावणार आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारची ही महत्त्वाची माहिती होती की आरोग्य विभाग भरतीची. सर्व विद्यार्थी मला परत परत कमेंट्स करत होते की सर आरोग्य विभाग भरतीबाबत काही अपडेट तुमच्याकडे आलेले आहेत का? तर आरोग्य विभाग भरतीबाबत मित्रांनो अपडेट सध्या काहीच नाही आहे. परंतु बघा, मराठा आरक्षणाचा निकाल मार्गी लागेपर्यंत तरी मला वाटतं निकाल हा जाहीर होणार नाही, म्हणजेच लिस्ट ही लागणार नाही आहे. कारण मराठा आरक्षणाचा जे विद्यार्थी आहेत एस सी बी सी प्रवर्गाचे, तर त्या विद्यार्थ्यांचं कुठल्याही प्रकारे नुकसान होणार नाही याबाबत काळजी घेतली जाते आणि म्हणून कुठल्याही विद्यार्थ्याचं नुकसान होऊ नये म्हणून ती लिस्ट अजून जाहीर करण्यात येत नाही आहे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची माहिती मी तुम्हाला तर अशा प्रकारची महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर लिस्टबाबत तारीख जाहीर झालेली नाही आहे आणि ऑफिशियल तारीखसुद्धा अजून कुठलीही जाहीर झालेली नाही आहे. आरोग्य विभागामार्फत कुठलीही अपडेट आली किंवा कुठलीही माहिती मला मिळाली तर मी तुम्हाला ती पोहोचवणारच आहे, त्याबाबत तुम्ही अजिबात काळजी करू नका. आणि जशीच लिस्ट ही जाहीर होईल त्याबाबतसुद्धा आपल्या चॅनलवर व्हिडिओ टाकला जाईल, तुम्ही त्याबाबतही काळजी करू नका. संपूर्ण माहिती तुम्हाला सविस्तरपणे मी सांगेल, कुठल्या वेबसाईटवर जाऊन तुम्ही ती लिस्ट डाउनलोड करू शकणार आहात, नंतर त्या लिस्टमध्ये तुम्हाला कशी कशी मार्किंग स्कीम आहे, संपूर्णपणे सविस्तर माहिती मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तुम्ही त्याबाबत काळजी करू नका. सध्या तरी कुठलीही तारीख आपल्याला मिळालेली नाही आहे ऑफिशियलरित्या की या तारखेला जाहीर होईल म्हणून, आणि कुठल्याही प्रकारचे या ठिकाणी माहिती आलेली नाही आहे, अपडेटसुद्धा आपल्याकडे मिळालेली नाही आहे आरोग्य विभागाबाबत. तर मित्रांनो, ही महत्त्वाची अपडेट होती. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगून दिले. सर्व विद्यार्थ्यांचे कमेंट्स होते की सर आरोग्य विभाग भरतीबाबत काही अपडेट आहे का किंवा आरोग्य विभाग भरतीबाबत तुम्ही व्हिडिओ बनवत नाही आहे. तर बघा मित्रांनो, आपल्याकडे कुठलीही अपडेट नसताना काहीही विनाकारण व्हिडिओ बनवण्यास काही अर्थ नाही आहे आणि त्या कारणास्तव मी व्हिडिओ बनवत नव्हतो. परंतु सर्व विद्यार्थ्यांचे कमेंट्स होते की सर आरोग्य विभाग भरतीवर एक व्हिडिओ बनवा किंवा काही अपडेट आहे का. तर अपडेट मित्रांनो काहीच नव्हती, फक्त एक छोटीशी अपडेट होती बघा ही की फिक्स तारीख जाहीर होणार जाहीर झाली आहे का. तर मित्रांनो जाहीर झालेली नाही आहे अजून आणि लवकरच जसंच आपल्याला काही माहिती मिळेल किंवा कुठलीही तारीख जाहीर होईल त्याबाबतही व्हिडिओ टाकला जाईल. आणि जर लिस्ट ही डायरेक्ट प्रदर्शित झाली तरी तुम्हाला लिस्टबाबत सुद्धा माहिती देईल, कुठल्या वेबसाईटवर लागली ते सुद्धा सांगेल आणि लिस्ट कशी डाउनलोड करावी ते सुद्धा सांगण्यात येईल आणि त्यानंतर तुमची मार्किंग स्कीम कशी आहे त्याबाबत सुद्धा तुम्हाला संपूर्णपणे सविस्तर माहिती सांगण्यात येईल. तर त्याबाबत तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला जी बेल आयकन येते तिलाही प्रेस करा, ऑलवर प्रेस करा, म्हणजे जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या सर्व व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर मिळत राहील आणि कुठल्याही प्रकारचे नवनवीन अपडेट्स तुमच्याकडनं मिस होणार नाहीयेत. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारची महत्त्वाची माहिती आपण पाहिलेली आहे. त्यानंतर बघा, तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा मित्रांनो जॉईन होऊ शकता. आपल्या टेलिग्राम चॅनलवर जसंच काही छोट्या मोठ्या अपडेट येत असतात तर त्या अपडेट्सही मी तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकत असतो आणि जे काय आपले नवनवीन व्हिडिओ येतात तर त्याचीही मित्रांनो तुम्हाला मी लिंक त्या ठिकाणी टाकत असतो, म्हणजे तिथून सुद्धा तुम्ही आपले व्हिडिओ पाहू शकता. मित्रांनो तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉईन होण्यासाठी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन होऊ शकता आणि तुम्हाला तिथे सुद्धा संपूर्ण मार्गदर्शन मिळत असतं. तर मित्रांनो तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. तर मित्रांनो आपण पुन्हा भेटणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची नवीन माहिती घेऊन, नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.